सो आज आमच्या घरी बाप्पा येणार होते म्हणून त्यांच्यासाठी खास नैवेद्य तयार केला आणि आम्ही निघालो बाप्पांना घेऊन यायला.
हो गाईज, नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
Hello guys,
आज गणपती बाप्पा येणार आहेत घरी, खूप एक्सायटेड आहोत आम्ही दोघंही. हो ना, चार दिवसापासून आम्ही डेकोरेशन करतोय, सगळं झालं मस्त. आता आम्ही गणपती बाप्पा आणायला निघालोय. सो तुम्हाला पण आमचे गणपती बाप्पा लवकरच बघायला मिळतील. आणि <clears throat> अजून काय बोलायचं?
stay tuned.
<laughs> And we are on the way to bring our Ganpati Bappa. आणि आता आम्ही निघालो आहोत अ, सोनूला घ्यायला. अ, त्याला पिक करणार आणि मग गणपती बाप्पा आणायला जाणार आहे. बघूयात आज काय काय होतं आणि आमच्या गणपती बाप्पाचं आगमन कसं होतं ते बघत राहा.
Bappa
Morya Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया
Bappa Mangalmurti.
Morya. दोघं तर बोलणं झालंय काय.
डायरेक्ट घरीच घालायचे ना सरळ.
हा हा घरीच.
माझा नको ग फोटो घेऊ तू ह्याच्यात, माझा अवतार
ओके, नाही घेत. तुझ्या हौशेला मोल नाही म्हंटल मला.
काय खरंच नाही. आणि अशीच हौस असावी, अशी अशीच हौस मौज करीत राहा आणि आनंदात राहा.
छान दिसते मम्मा. ओ Thank you mamma. चला, माझ्या हौशेला मोल नाही, कारण मला प्रत्येक गोष्टीत खूप हौस असते. सोनू आता ड्रायव्हिंग करतोय, शिकलाय चांगला. हे का? मोरया, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
नाव मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मोरया
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. खाली ठेव ना आधी.
हा, इकडं तोंड करून. हा
फुल छोटं आहे.
हा, दे फुल ठेव.
छोटा गणपती देवाने.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
हा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. हा तिथे एक आणि त्या साईडला एक. कसलं भारी दिसतंय. जय देव जय देव
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे अर्धांगी पार्वती सोन्यांच्या माळा.
सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी जय देव जय. भुनी भुनी पाहता तुझा ऐसे नाही, काही समले परंतु न बोलवे काही. साही विभा तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय.
केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला.
खाली प्रसाद घ्या.
दे प्रसाद.
उकडीचे मोदक थोड्या वेळाने मिळतील. हा
हा, ते करून आणतं संध्याकाळी आता. थोड्या वेळाने दाखवला तरी संध्याकाळी चालेल.
कसं होतंय
नाही, आता करून ठेवते.
उकडीचे मोदक का?
गेली खीर दे ना प्यायला थोडी थोडी.
काय करतो?
मोदक दाखवतोय ना मी.
नाही नाही, असू दे.
हे काय?
होय ग.
दाखवला ना.
नको, स्वयंपाकी करून आले.
हा खीर खीर क्या की सुप्रिया मम्मीला खीर दे.
बाप्पाचा नैवेद्य.
आमची पूजा आरती आवरून आम्ही निघालो माझ्या माहेरी, माहेरच्या गणपती बाप्पाला. आणि जे कोण नवीन सबस्क्रायबर आहेत माझ्या चॅनलवर त्यांच्यासाठी, तर माझं माहेर सातारा आहे आणि आमची जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे आम्ही तिकडे गेल्यावर खूप धमाल मस्ती करतो. खूप लोकं असल्यामुळे खूप मजा येते. आणि गणपती डेकोरेशन मेन म्हणजे खूप सुंदर केलेलं आहे ह्यावर्षी, कारण स्वामींची थीम होती. स्वामी श्री स्वामी समर्थांचं डेकोरेशन होतं. एकदम लाईव्ह असं वटवृक्षाचं झाड बनवलेलं रिअल लीव्जनी, तुम्ही पुढे बघाल.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया.